आणि पोराने म्हणा, अरे या मला माशाला खाला, अरे पक्का हा मी हातात एवढा मोठा मासा.
काय का हा आले तर काय बोलते, म्हणूनच तू एवढे खुश दिसत आहे. तर अशी का नाही एक मोठी सगळ्यात आहे ना, ती पकडून दाखवली बघा तुम्हाला, कसली तुम्हाला दाखवतो जवळून एकदम.
अरे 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 डायरेक्ट बाहेर न्यायचे काय?
हा ओढून आले.
अगं बाळा तर काय आहे? Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सकाळी सकाळी बघा नदीवर आलोय. रात्री ट्रॅप मांडले होते आपण खेकड्यांचे आणि तेच काढायचे तर तर आज आहे ना एकदम भन्नाट प्लॅन आहे मित्रांनो. सक आता खेकडे तर पकडून न्यायचे आहेत आपण, बघू भेटतात का त्याच्यामध्ये. पण दुपारी आपण माशांना सुद्धा जाणार आहे. आता आहे ना सध्या खूप मासे लागत आहेत, बघू जर मा लागले ना तर मग मजा येईल मित्रांनो. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे कसं सुद्धा आले आपल्यासोबत आणि ट्रॅप मांडले होते मित्रांनो, दोनच ट्रॅप मांडले होते, जास्त नाही, कारण की काल आम्ही खेकडे पकडायला आलतो गराटीनं, तेव्हा ट्रॅप मांडून गेलो होतो.
कुठं मांडलं?
इथंच कुठंतरी मांडलेलं ना कशी का हे बघ इथं अगं ट्रॅप कसं मांडलं, अजिबात दिसत नाही त्या दगडींच्या खाली पूर्ण आपण ट्रॅप मांडला होता.
वरती कशी?
आणि एक ट्रॅप असा वरती आहे तिकडं. तर थोडा उशीर झाला खरं तरी यायला, तरी पण चला काढून बघूयात ना. थोडा पाऊस पडत होता, मला वाटलं की पूर वगैरे येतोय की काय, पण तरी पण बघा गढूळ पाणी झाले, थोडंसं थोडं पाणी वाढलं असणार आहे. अशी काय बघते काढून ट्रॅप आपला. हे कडेलाच आहे, म्हणजे मी मुद्दामून कडेला मांडलेला जेणेकरून पाऊस वगैरे आला समजा जास्त तर वरच्या दगडी काढून टाका ना. काय आलंय की नाही काय माहीत नाही. थोडीशीच कोंबडीची आतडी होती तेवढीच टाकली होती. हम्म काय आहे का हा आले तर काय बोलते, म्हणूनच तू एवढे खुश दिसत आहे. हा हा काय बोलते, तिकडं चल, तिकडं हा ना, तिकडं चल, तिकडं कसं आहे हा तिकडं वरतीला काय ट्रॅप काढायला जायचं ना.
लय मोठी आहे, लय मोठी आहे. हा. कुठे? तिकडे न्यायचं का?
तर अशी का म्हणते आल्यात खेकडे. हा तिकडे चल ना, मैदानात चल ना. हा आवाज येतोय, आवाज जरी नाही आला ना तरी त्या चेहऱ्यावरून कळतंय खेकडे आल्यात म्हणून.
हात देत नाही एवढं.
<laughs> थोडं मैदानात जाऊयात आणि मग बघू वतून आल्यात का ते. काल आम्ही आलो होतो ना खेकडे पकडायला मित्रांनो, एवढे अजून म्हणजे खेकडे जास्त भेटत नाही आता याच्यामध्ये आपलं ग गरवून, त्याच्यामुळे आम्ही ट्रॅप लावून गेलो. म्हटलं बघावं ट्राय करून, जर आल्या तर आल्या. आशिका म्हणते हा आल्या तर. तर हे बघा आशिकाने इथं ट्रॅप ठेवला, आता ती जाऊयात. तो दुसरा ट्रॅप आहे ना तो पण काढून आणूयात. याच्यामध्ये तर खेकडे आलेले दिसत आहेत, कळत नाही किती आले तर एक दोन तरी असतील. त्या काल इथं नाही का आपल्याला दिसले होते ते सगळ्यावरती का जायला पाहिजे का? <laughs> त्याला इथंच मांडलं असतं ना कुठंतरी, मग गेले असते एखादं. हा पण इथं जागा नव्हती ना व्यवस्थित अशी नाही का. हे इथं नीट आहे बरं, सटकत आहे बघ तिथं डायरेक्ट. चला आता आपण आलोय आपल्या दुसऱ्या ट्रॅपपाशी. इथंच मांडला एक ट्रॅप अजून. जरा ना मी काढतो अशा ठिकाणी, इथंच आहे, इथंच आतमध्ये, हे इथं पुढं असं मी ना अशा ठिकाणी लावलेला तिथे दिसायला नाही पाहिजे नाही का कोणाला. रात्रीच लोक वगैरे येतात ना खेकडे पकडायला.
नाही का?
काय येतं असं वाटतंय.
<laughs>
येते का आवाज?
हा येतोय येतोय.
हा जास्त नाही आता, एक दोन आहे आता,
हा एकच वाजत आहे. हम्म. चला बरं.
दोन तीनच असं वाटतंय. चल बघू, चल वरतून बघू. तर चला दोन्ही ट्रॅप घेऊन आलो मित्रांनो आता. आणि इथं थोडीशी जागा केली, हे बघा या साईडला अशी थोडी कपारी होती, त्याला दगडी लावून घेतल्यात. आणि बघू आता वतून या साईडला होता ना इथं असं इकडच्या पाण्यामध्ये, म्हणजे जरी पळाल्या तरी पण पकडते तिला. आ दोन हात का त्याच्यात? ओके. अरे दोन्ही टाकल्या मी, मी इकडे शे करत होतो तोपर्यंत टाकल्या पण तो ती तिकडची पळाल बघ तिकडची. हा इकडं इकडं हो तिला. अरे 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 भागो मत भागो मत, उधर जाना है इधर. हा ठीक आहे चल. दोनच आलेत मित्रांनो त्याच्यामध्ये बारीक बारीक. आ लय मोठी आहे म्हणते अशी का वध बरं. हाय एवढी मोठी, ओय शपथ केवढे आईला.
मला वाटलं ते आधीचीच म्हटली का काय, कसले रे एक नंबर एक. हा हा ती येत नव्हती ती ना, कसले बघा. हा एकदम जबरदस्त मित्रांनो बघा काय खेकडे, एकच खेकडीचं कालवण डायरेक्ट. एवढी आहे ती बघा. पकड जरा ना, पकड ती जरा, पकडून दाखव जरा, लागेल का हाती तुझ्या? बाकीचं सगळ्या बारीक बारीक आता, पण एकच एकदम जबरदस्त, मस्त काम झालं. चला तर अशी का नाही एक मोठी सगळ्यात आहे ना, ती पकडून दाखवली बघा तुम्हाला, कसली तुम्हाला दाखवतो जवळून एकदम. हे बघा शिंगडा केवढा बघ ना आणि तिचा. हा हा <laughs> कसलं आहे ना, ओढून डायरेक्ट तोडून काढील बोट, आता एवढं पिसळले ते.
टाका ना बोट.
सकाळी सकाळी तर आपलं काम झालंय मित्रांनो, जास्त काही खेकडे भेटल्या नाही आपल्याला, चार खेकडे तर भेटल्यात, म्हणजे कालवण तर झालंय ऑलरेडी. चला आता जाऊ घरी, घरी जाऊयात, माशांची तयारी करूयात. आज माशांना सुद्धा जायचं दुपारी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर फिशिंग सुद्धा करणार आहे आपण.
अरे सकाळची यायला का त्या परत सकाळची.
सकाळी सकाळी.
हा म्हणजे मग मासा बसत. आमच्या इथे तळपीचा पण इथं पकडला तर एक त्यांच्या बापाच्या ऐका ना पका आठ मोठ्या मोठ्या ते तळप्यात आल्या तळप्या.
हा.
<laughs> अरे पोरांनी म्हणा अरे य मला माशाला खाला, अरे पक्का हा मी हातात एवढा मोठा मासा.
कधी आता?
आता गेले चाले, आता नाही, गेले वर्षी.
गेलं साली. हा हा हा.
दुपारी थोडा आराम केला आणि आता आलोय नदीच्या जवळ, म्हणजे आपल्या धरणाच्या जवळ, आणि इथंच थोडेसे गांडूळ काढून घेऊयात. बाळदादाने थोडे घरून आणलेत पण ते पुरेसे नाहीत, थोडेसे अजून घेऊ. तर थोड्या वेळ फिशिंग करायचे, बघू जास्त वेळ नाही करायचे, म्हणजे तीन वाजले आता, पाच सहा वाजेपर्यंत दोन तीन तास बघूयात किती मासे लागत आहेत. खाण्यापुरते भेटले मस्तपैकी, खेकडे वगैरे तर सकाळी आपण पकडलेच होते.
तिकडे पाय पाय ठेवलं लय येत रे, लय येत रे तिथं.
आयो. हो निघणार नाही बरं लवकर ते. अहो दिसती नाही हो तुमच्या पिशवीत.
थांब ना, आहेत ना हे.
कुठे येतं? आयो ना.
मित्रांनो गांडूळ काढून घेतले आणि आलो आता लोकेशनला आहे बघा. इथंच मागं आपल्याला मासे पकडायचे आहेत आणि ऑलरेडी लोक नाही तर मासे पकडतायत. तुम्हाला दाखवतो या साईडला बरेचसे लोक मासे पकडतायत आणि कुत्रं काय आम्हाला येऊन देत नाही असं वाटतंय. बाळूदादा तयारी करायला लागलं गेल्या गेल्या. तर बघू काय मासे शिकार होते, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पॉईंट कसं आहे बघा, पॉईंट असा एकदम पाणी उथळ आहे मित्रांनो एकदम. याच्यामध्येच नाही गवतामध्ये मासे खायला येतात असं शिकारीसाठी. आपण तिथंच चराई करणार थोडीशी आणि तिथंच गळ टाकणार आहे. उथळ वाटतं एकदम, पण गुडघे आहेत का पाणी असेल तरी पण.
काय बरोबर
काय बघत आहे रे? मासा आहेत का नाही ते बघतोय का?
हे मासे ये इकडे, आम्ही आलोय बाहेर. असं
नाही बघतोय तो कुठं हालचाल होते.
असं पण असं आहे.
हा मग तिथं बघून म्हणजे नाही का टाक हे करून बघायचं मग त्याच्यानंतर. तर सुरुवातीला ना आपण मासे बघणार आहे कुठं असतील, असं हालचाल वगैरे दिसेल ना.
वाढलंय.
पाणी वाढलंय का? पेट्रोल खोदून आणले ते तुकडे करून आपण सुरुवातीला टाकणार आहे, म्हणजे मासे जमा होतील, थोडासा वास पसरेल तिथं पाण्यामध्ये आणि मग तिथं गळ टाकायचं.
तुला येत नाही रे टाकता.
जवळ पडलं का बाळा दादा?
येईल असं टाकलं नाही बरोबर.
बाळू
तिथंच आहे,
हं?
येईल टाकता, ऐक ना,
तिथंच आहे माझं.
एवढं जवळ?
येईल टाकता खालून असं का ते दिसतंय का तुला पेटा तिकडे टाकलं बघ.
एवढं लांब नाही ना, झाडांची कितीच.
शेजारी ना तिथे काळा झाड दिसतंय.
इकडून या ना, इकडून हा दिसतं का तो पेटा तिथं मध्ये?
हा दिसतंय दिसतंय. हो,
इकडे मध्ये टाकू बाळू तिथंच.
तिथंच टाक हा, तिथंच टाक पुढे मध्ये जावं ना.
जे पांढरं दिसतंय ना व्हाईट कलरचं ते पेट आहे.
राहू दे आता.
अरे का टाकेल बाबा, खाला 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 असं का खाला बघ.
अरे अरे अरे, डायरेक्ट बाहेर न्यायची काय?
हा ओढून आणले.
अहो बाळा दादा काय आहे? <laughs> अरे वा वा,
हे बघ काळं काळं साईज पण भारी आहे ना.
हा मस्त रे.
रे रे रे,
हे काढून टाकू का या साईडला बाळूदा?
हा टाक तिथं. मी टाकलेलं बघ तिथं,
बघू द्या.
हा हा हा
तिथं टाक ना. तिथं आहे ना अं, अशी वाट आहे नाही का.
हा
हा जागा असेल तिथे व्यवस्थित नाही का?
हा म्हणजे खाली लगेच दिसतंय माशाला, गवत नाही.
बाळूदा तोडायला लागले बघ. ओढलं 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 ओढलं.
अयो, डायरेक्ट माझ्या समोर.
अरे तू धर रे, एक नंबर
मस्त. बघू बाळा दादा केवढी साईज आहे.
हे बारीक आहे.
हा
बारीक आहे एकदम. आणि माझं पण वाढायला लागलं बरं का, तेच ते ओढत आहे माझं पण, ते दिसत नाही रे.
हा, शपथ पडली का?
बारीक येते ग, बारीक येते ग,
थांबा बरं का, मला बघू द्या बघू द्या.
लय बारीक आहे, बारीक लय. सुरुवात तर झाली. हे हे चेंज करू आपण हे. हा इकडे इकडे हे बघ, हे ना काय आलं, हे जे आहे ना हे नेमकं त्या झाडांच्या पानांसारखं दिसतंय का एकदम सारखं हिरवं हिरवं ना.
हा ते दिसत नाही ना, सारखंच आहे ते, पांढरं पाहिजे ना ते.
हा ते पांढरे पाहिजे थोडं म्हणजे दिसेल.
हम्म, ते चेंज कर.
एकदम बारीकशी लागली. चला सुरुवात तर झाली थोडीशी आणि बघू बाळूदादाला मस्त लागले ते साईज लागल्या पाहिजे मेन म्हणजे ते एकदम भारी साईज आहे ना.
हम्म.
आणि कशी उभी राहिली.
ए बाबा, हे असे नको ना.
आईला कुठे ते? हा दिसतंय रे, चांगलं क्लिअर दिसतंय तिथपर्यंत. ते ते पेटा आहे मित्रांनो, मोर पंख, त्याला आम्ही पेटा बोलतोय. ते बघा, ते नाही एकदम भारी नाही ते आतमध्ये सनकन का कशी का एकदम मस्त. हा लागला पाहिजे आता असं आपल्याला.
शपथ. <laughs> जबरदस्त. खुश का?
हा
बघू दे केवढे. हा.
बारीक बारीकच लागत होतं, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही. आणि फायनली थोडीशी चांगल्या साईजची जिलेबी लागलेली आता. <laughs> कशी मस्त गोल गेलो ना, एक नंबर भेटली.
कसले सूप, किती मोठी आहे ती, अर्धा किलोची असेल.
हा अर्धा किलो, अर्धा किलोपेक्षा मोठी जास्त असेल.
हम्म.
एक नंबर भेटली.
अरे अरे,
नाही मग मोबाईल खिशात ठेवला डायरेक्ट, म्हटलं सीट.
एवढल्या चिलाप्या लागत तिथं त्या दिवशी ना डायरेक्ट एवढल्या आणि याच्यापेक्षा थोड्या कमी, थोडी कमी लागली तर नाही ते असेच डायरेक्ट मोठे मोठे
हा हा ना, हे बघा मस्त. आणि पार आता अंधार पडत आलाय, तेव्हा जरा चांगल्या साईजच्या लागायला लागले तर एक नंबर.
तिला ते नाही पण मोठे फिरतात तिथं बघ. आपल्याला वाटतंय पाणी आधी बारीक आहे थोडं.
असे याच्यामध्ये.
खुश का मग?
तर मित्रांनो आता डायरेक्ट आलो घरी, घरी म्हणजे पुण्याला, कारण की आहे ना पुढचं काय दाखवतच नाही आलं, आमचं लक्षच नव्हतं, मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ झाला. आणि गावाला पाऊस चालू असल्यामुळं अजिबात लाईट नव्हते दोन तीन दिवसापासून, आणि पॉवर बँक पण आमचे संपलेले, त्याच्यामुळे पुढचं काहीच दाखवता नाही आलं. तर चला मित्रांनो, भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.